नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग 1 मधील धडा 21वा समूहजीवनासाठी व्यवस्थापन याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न 1 अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. व्यवस्थापनाची पहिली पायरी कोणती आहे? उत्तर, व्यवस्थापनाची पहिली पायरी आपण काम कसे करणार, कधी करणार याचा आराखडा तयार करणे ही होय. 2. नियम का तयार केले जातात? उत्तर, समाजामध्ये गोंधळ माजू नये आणि आपले समूह जीवन सुरळीत चालावे यासाठी नियम तयार केले जातात. आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. कोणतेही काम करण्यासाठी किमान व्यवस्थापन गरजेचे आवश्यक असते. 2. काम करणाऱ्यांमध्ये ताळमेळ राहावा याची खबरदारी घ्यावी लागते. 3. स्थानिक शासन संस्थांवर लोक त्यांचे प्रतिनिधी निवडून देतात. ई. घरी पाहुण्यांना जेवायला बोलवले आहे, त्याचे व्यवस्थापन तुम्ही कसे कराल? उदाहरणार्थ जेवायला कोणते पदार्थ बनवायचे? उत्तर, 1. पदार्थ बनवण्यासाठी कोणते सामान आवश्यक आहे ते घेऊन येणे. 2. पाहुण्यांना जेवण किती वाजता द्यायचे आहे? 3. जेवण कोणत्या जागी वाढायचे आहे? 4. जेवण वाढण्यासाठी आवश्यक भांडी. 5. जेवण कशात वाढायचे आहे? 6. जेवण कोण वाढणार? आणि 7. जेवणानंतरचे नियोजन कोणते असेल? सांगा पाहू. 1. रस्त्यावर अपघात का होतात? उत्तर, रस्त्यावरील वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्यामुळे अपघात होतात. 2. वाहतुकीच्या नियमांचे पालन का केले पाहिजे? उत्तर, वाहतुकीच्या नियमांचे पालन केल्याने रस्त्यावर होणारे अपघात टाळतात, वाहतूक कोंडी कमी होते व सर्व वाहतूक व्यवस्था सुरळीत चालते, म्हणून वाहतुकीच्या नियमांचे पालन केले पाहिजे. 3. तुमच्या वर्गाच्या व्यवस्थापनासाठी कोणती कामे तुम्हाला आवश्यक वाटतात? उत्तर, आमच्या वर्गाच्या व्यवस्थापनासाठी वर्ग खोली स्वच्छ असणे, वर्गातील विद्यार्थ्यांनी शाळेच्या नियमांचे पालन करणे, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व करणे इत्यादी कामे आवश्यक वाटतात. 4. ती कामे पार पाडण्यासाठी तुमचे प्रतिनिधी तुम्ही कसे निवडाल? उत्तर, वर्गातील कामे पार पाडण्यासाठी वर्गातील मुलांच्या मतदानाने आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिनिधी निवडू. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.